I M A Indian medical असोसिएशनच्या टिटवाळा शाखेचा भव्य उद्घाटन समारंभ संपन्न. भारतीय वैद्यकीय संघटना म्हणजेच इंडियन मेडिकल असोसिएशन I am एच्या टिटवाळा शाखेचा उद्घाटन सोहळा मोठ्या उत्साहात पार पडला. I M A Titwala शाखा कोड क्रमांक दोनशे चौऱ्याहत्तरची अधिकृत स्थापना व दोन हजार पंचवीस सव्वीस या कार्यकाळातील पदाधिकाऱ्यांची स्थापना या निमित्ताने टिटवाळ्यात एक भव्य सोहळा आयोजित करण्यात आला होता. या कार्यक्रमाचे मुख्य अतिथी म्हणून I M A Maharashtra राज्याचे अध्यक्ष डॉक्टर संतोष कदम हे उपस्थित होते. तसेच I M A महाराष्ट्राचे मानद सचिव डॉक्टर अनिल आव्हाड आणि माजी अध्यक्ष डॉक्टर रवींद्र कुंटे हे सन्माननीय पाहुणे म्हणून उपस्थित होते. या कार्यक्रमात नवीन पदाधिकाऱ्यांची अधिकृत नियुक्ती करण्यात आली. यावेळी डॉक्टर अनुराधा मिश्रा अध्यक्ष, डॉक्टर अर्चना पाटील उपाध्यक्ष, डॉक्टर प्रांजल पोटे सचिव, डॉक्टर हितेंद्र चौधरी कोषाध्यक्ष अशी पदनियुक्ती करण्यात आली. या व्यतिरिक्त समिती सदस्य म्हणून डॉक्टर संकेत पाठारी, डॉक्टर चेतन पाटील, डॉक्टर महेंद्र भंडारी, डॉक्टर देवेंद्र भोळे, डॉक्टर संजीव मिश्रा, डॉक्टर हिरामण साबळे, डॉक्टर अमोघ जावळे यांची निवड करण्यात आली. I M A Titwala शाखेची ही स्थापना टिटवाळा परिसरातील वैद्यकीय क्षेत्रांसाठी एक महत्त्वपूर्ण पाऊल ठरणार आहे. स्थानिक डॉक्टरांच्या एकत्रित मंचामुळे आरोग्य सेवेचे कार्य अधिक प्रभावी आणि समन्वयपूर्ण पद्धतीने पार पडेल, असा विश्वास यावेळी व्यक्त करण्यात आला. कार्यक्रमास टिटवाळा व परिसरातील अनेक मान्यवर, डॉक्टर, सामाजिक कार्यकर्ते व नागरिक उपस्थित होते. ही शाखा स्थापन करण्यासाठी तसेच हा कार्यक्रम यशस्वीपणे संपन्न करण्यासाठी प्रमोद नांदगावकर यांचे विशेष सहकार्य लाभले.